निवडणुकीचं काम झाल्यावर त्यांच्या अडचणी सोडवल्या जातील.
साधारणतः किती वेळ लागेल, कधीपर्यंत थांबावं लागेल शेतकऱ्याला? सकाळपासून आणले.
आता आमच्याकडे ऑनलाईनचं फॉर्म भरायचं काम चालू आहे. आमच्याकडे जवळजवळ 2100 फॉर्म ऑनलाईन करायचे.
तीन चार फॉर्म भरले जाऊ.
केवायसी करून घ्या. 10,000 केवायसी जवळजवळ पेंडिंग आहे.
सगळे
केवायसी नावच नाही ना यादीत.
बाहेर गावाला गेले.
तलाठ्याला विचारलं ते म्हणला भालेराव साहेबाकडे.
ते असं सांगायचं आहे, एखाद्या यादीत नाव द्यायचं तर ते इकडे जा.
नाव आहे का?
यादी पाहिजे.
अहो, लय लोकांना पैसे राहिले पडायचे, पडून जाते.
त्यांच्या मोबाईलमध्ये दिसतंय, हेच करायचं ह्याच्यासाठी.
केवायसी नाही टाकली.
परिशिष्ट किती नाव
समाधानीचं नाही, आम्हाला निवडणुकीचं आजच्या आज करायचंय.
हो, पण ह्यांचं बी हे किती लांब लांब.
केवायसी करून घ्या सगळी माहिती
हा, बघा बरं, कामं सोडून लोक इथे येते. केवायसी त्यांना सांगितलं नाव.
यायची गरज नाही मामा. केवायसी आम्ही प्रत्येक गाव हे सगळ्या केवायसी केंद्रावर टाकलेली आहे. तुम्ही जाऊन तिथे चेक करा. ह्याच्यावर सांगायला आमच्याकडे टाइम नाही आता.
त्याला माणूस द्या नाही शेतकऱ्याला.
आपल्या लोकांनाच टाइम आहे फक्त.
केवायसीच्या यादीत नावच नाही तर तुम्ही म्हणता केवायसी करा. आता काय करायची, कुठं जाऊन केवायसी?
मंडळी, आपण किल्ले धारूर तहसील कार्यालयात आहोत. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून शेतकऱ्यांचे जे अनुदान आहे दिवाळी मध्ये पडेल असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं, मात्र अद्यापही अनेक शेतकरी आहेत किल्ले धारूर तालुक्यातील, त्यांना अनुदान पडलेलं नाही. या ठिकाणी दररोज या ठिकाणी तहसीलला खेटे मारतात. मात्र आपण या अगोदरही या तहसील कार्यालयात बातमी केली, त्यानंतर एक दोन दिवस अनुदान ची प्रक्रिया चालू होती. आज या ठिकाणी जे शेतकऱ्यांसाठी एक ऑपरेटरची निवड करण्यात आली, ते ऑपरेटर देखील या ठिकाणी निवडणुकीच्या कामासाठी लावलेला आहे आणि यामुळे शेतकऱ्यांना एक मनस्ताप सहन करावा लागत आहे. या ठिकाणी अनेक शेतकरी आहेत उपस्थित, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
बाबाराव ढाकणे. आम्ही अनुदानासाठी 2 महिने झाले येरझारे घालता इथं. आता इथं आला होता ऑपरेटर, हे मतदानाचे निमित्त करून इथून ऑफिस बंद आहे. एक शेतकऱ्यासाठी एक नेमलेला ऑपरेटर आहे का, ती इकडे यायला राजी नाही. त्याच्यामध्ये इथं कमी जास्त 100 एक शेतकरी येऊन थांबलेले आहेत, ते रानातली कामं ही सोडून इथं सगळे विनंती केली तरी पण तिथून यायला इकडे राजी नाही ते ऑपरेटर जे ठरवलं आहे ते शेतकऱ्यासाठी.
या ठिकाणी आपण पाहू शकता, एक येऊ द्या, व्हिडिओ आणा इकडं. तहसीलमध्ये जे शेतकऱ्यांसाठी अनुदानाची केवायसी वगैरे किंवा जे अडचणी जाणून घेण्यासाठी ऑपरेटर नेमला होता ते या ठिकाणी सर्व बंद आहे आणि शेतकरी या ठिकाणी येरझारा मारत आहेत. आपण पाहू शकता मध्ये.
इथले जे कर्मचारी नेमले आहेत ते कर्मचारी तहसीलमध्ये दुसऱ्या बाजूला निवडणुकीच्या कामासाठी लावलेत. कारण एकंदरीत पाहिलं तर सर्व जे काही शासकीय कार्यालय आहे, सर्व शासकीय कार्यालयातील कर्मचारी निवडणूक प्रक्रियेसाठी आहेत. मात्र एक कर्मचारी फक्त तालुक्यातील एक कर्मचारी जो शेतकऱ्यांचं काम करत होता त्याला देखील या ठिकाणी निवडणुकीच्या कामासाठी या ठिकाणी लावण्यात आले. आपण व्हिडिओ वगैरे पाहू शकता. इकडे व्हिडिओ. गणेशराव. हा. आपण पाहू शकता या ठिकाणी निवडणूक विभाग आहे आणि निवडणुकीचं काम या ठिकाणी चालू आहे. तालुक्यातील सर्वच कर्मचारी निवडणुकीच्या कामामध्ये व्यस्त आहेत. मात्र तहसीलमध्ये फक्त एक कर्मचारी नेमण्यात आले होते, तेही या ठिकाणी निवडणुकीच्या कामासाठी नियुक्त करण्यात आले आहेत. पाहू शकता आपण. एक मिनिट सर, नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी जे काही आपल्या तहसीलमध्ये शेतकऱ्यांसाठी एक कर्मचारी नियुक्त करण्यात आले होते, त्यांना देखील आपण या ठिकाणी निवडणुकीच्या कामासाठी लावलंय. एकंदरीत पाहिलं तर तहसीलमध्ये जे काही आपल्या तालुक्यात सर्व कार्यालय आहेत, सर्व कर्मचारी निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत. मात्र शेतकऱ्यांसाठी एक कर्मचारी नेमला होता, त्याला देखील आपण या ठिकाणी निवडणुकीच्या कामासाठी लावले. काय सांगाल आपण?
माझ्याकडं दोन विभागाचा चार्ज आहे, त्याच्यामुळं आता ऑनलाईन फॉर्म भरणी चालू आहे.
शेतकरी जे आले, शेकडो शेतकरी तिथं त्यांच्या अडचण जाणून घेण्यासाठी कोण आहे?
शेतकऱ्यांची
तहसीलदारांनी एक नेमणूक केली होती, त्यांनी देखील आपण या ठिकाणी निवडणुकीच्या कामासाठी लावले. यांनी काय करा शेतकऱ्यांना तेवढ्या?
KYCची यादी महाई सेवा केंद्राला पाठवलेली आहे. ज्यांची KYC राहिलेली आहे त्यांनी KYC करून घ्यावी.
यातील अनेकांच्या KYC झाल्यात, म्हणजे KYC साठी यादीमध्ये नाव आहे त्यांनी केल्यात आणि जे काहींचे आधार कार्ड नाव वेगळं आणि सातबारा वेगळं, इतर भरपूर अडचणी आहेत जे की आपलं कर्मचारी या ठिकाणी नेमणूक केलं होतं सोडवण्यासाठी, त्यांना आपण या ठिकाणी कामासाठी इकडे व्यस्त केले. त्यांच्या अडचणी कोण सोडणार आता?
निवडणुकीचं काम झाल्यावर त्यांच्या अडचणी सोडवल्या जातील.
साधारणतः किती वेळ लागेल, की कधीपर्यंत थांबावं शेतकऱ्या सकाळपासून आणले?
आता आमच्याकडे ऑनलाईनचं फॉर्म भरायचं काम चालू आहे. आमच्याकडे जवळजवळ 2100 फॉर्म ऑनलाईन करायचे.
मग शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे आता?
मग थोड्या वेळ थांबा. आता हे हे उरकते आमचे सगळे स्टाफ पूर्ण त्याला लावला, तलाठी, बाकी कर्मचारी काही आमचे तिकडे आहेत.
शेतकऱ्याकडे फिरवा, शेतकऱ्याकडे शेतकऱ्याकडे फिरवा सगळं.
काय राहिले? ठीक आहे.
या ठिकाणी जवळपास 2100 फॉर्म आहे सांगतात ते, म्हणजे ह्यांना साधारण 4-5 वाजता आणि तोपर्यंत शेतकऱ्यांनी इथंच सकाळपासून आले, कोणी जेवण केलेले नाहीत, अनेक अडचणीत शेतकऱ्यांच्या जे काही भावना आहेत ते समजून घेण्यासाठी अधिकारी या ठिकाणी तयार नाहीत. संबंधित तहसीलदार नगर परिषदेच्या ड्युटीसाठी नगर परिषदेकडे आहेत आणि एकंदरीत पाहिलं तर सर्वच शासकीय कार्यालय जे काही कार्यालयाचे कर्मचारी सर्वच निवडणुकीसाठी व्यस्त आहेत. मात्र शेतकऱ्यांसाठी जे कर्मचारी नेमले होते त्यांना देखील या ठिकाणी निवडणुकीच्या कामासाठी लावण्यात आलं आहे. या ठिकाणी संबंधित जे काही लोकप्रतिनिधी आहेत, माननीय आमदार प्रकाश सोळंके यांनी देखील या ठिकाणी सूचना केल्या होत्या, त्यांच्या सूचनेचं पालन केलं जात नाही. रमेशरावजी आडसकर यांनी देखील या तहसील कार्यालयात भेट दिली, त्यांनी संबंधितांना सांगितलं, त्यांचंही ऐकण्यात येत नाही. मात्र लोकप्रतिनिधीच्या जे काही आदेश केले त्यांचे देखील या ठिकाणी कसले कसले आदेश या तहसील कार्यालयामध्ये पाळण्यात येत नाहीत. गोवर्धन बडे, किल्ले धारूर, बीड.